मला राजकारणात येऊन 30 वर्ष झाले. 30 वर्षामध्ये सर्वात जास्त उत्तरं कदाचित दुसऱ्या समाजाचं अतिक्रमण होत असताना त्याची उत्तरं मी दिलेली आहेत. त्याच्यामुळे आतापर्यंत सुदैवानं एकही समाज आपल्या आदिवासींमध्ये घुसला नाही 30 वर्षामध्ये. आता पुन्हा एक अतिक्रमण, एक सोडून 3-4 अतिक्रमण आलेली आहेत, अजून तुम्हाला माहिती नाही बाकीचे. मी एकदा तर नागपूर अधिवेशनामध्ये शेवटच्या दिवशी असे नवीन 3 अतिक्रमण आले. मी त्या दिवशी टाळले, ते सभागृहात गेलो नाही. आता म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की याची मला सवय झालेली आहे. हे अतिक्रमण येतात, ते अतिक्रमण सातत्यानं कसे परतवायचे याची सवय बऱ्यापैकी झालेली आहे. मी पहिली गोष्ट तर सांगतो की हे बोगस आदिवासीचे सर्टिफिकेट देण्याच्या बाबतीमध्ये मी एक सुस्पष्टपणानं माझं व्ह्यू आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये एकही बोगस सर्टिफिकेट दिलं गेलं नाही पाहिजे या मताचा मी आहे. परंतु याच्यामध्ये अधिकारी वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या प्रकारे करतात, पण माहिती आहे की हा बोगस आहे, याला खोटा दाखला किंवा जात पडताळणीचं सर्टिफिकेट घेण्याचा प्रयत्न करतोय, अशाला मी कुठल्याही त्यांच्या घरातलं असेल तरी मी कधी दिलं नाही. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातला, माझ्या पक्षाचे उपाध्यक्ष, उपमुख्यमंत्र्यांच्या यांच्या म्हणजे जवळची माणसं असलेल्यांची मी सर्टिफिकेट दिली नाही. ते माझ्या स्वतःच्या पक्षामधले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, पंचायत समितीचे सभापती असतील किंवा अशा पद्धतीचे बरेचसे पदाधिकाऱ्यांचे दाखले मी रद्द केले. एका मुख्यमंत्र्याने तर विचारलं की मुद्दाम याने दाखला रद्द केला का विचारलं.
आमच्या कमिशनरला फोन लावून विचारत होते, हे डॉक्टर गावितने केलं का म्हणून असं विचारत होते. ते सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कुठल्यालाही खोटा दाखला द्यायचा किंवा कुठलाही समाज जो बिगर आदिवासी आहे तो आदिवासींमध्ये घुसायचा, मी आहे तोपर्यंत तरी होऊ देणार नाही, हे स्पष्ट सांगतो. पण आता विषय थोडासा गंभीर असा झाला आहे की कायद्याने तर घुसता येणार नाही. कायद्याने काही स्टेप्स ठरवून दिलेल्या, पायऱ्या ठरवून दिलेल्या, त्या पायऱ्याप्रमाणे धनगर हे घुसू शकत नाही. जसं सुप्रीम कोर्टाने पण सांगितलं आहे, हायकोर्टाने पण सांगितलंय, क्लिअर कट आहे, एकदम स्पष्ट आहे. परंतु ते काही गोष्टी अशा घडतात, बघून घेऊ कायद्याने काय होईल ते, कायद्याने बघून घेऊ कायद्याने काय होईल ते, काढून तर टाकू एकदा, असं सुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून त्याच्यासाठी स्ट्रॅटेजिकली माझ्या स्तरावरून काय काय करायचं ते मी करतो आहे. मी बोलता येत नाही, ते झिरवं बोलतात, असं समजून चालायला हरकत नाही. तुम्हाला ही बैठक घ्यायची, ते मला म्हणाले काय करायचं काय नाही कसं करायचं. मी त्यांना सांगितलं काय करायचं ते, आणि त्या पद्धतीने झिरवं करत असतात. काय आहे, मी ऐकत नाही, मी कोणी कोणी सांगितलं तरी मी ऐकत नाही, हे त्यांना माहीत झाल्यामुळे ते हळू झिरवांना फोन करून बोलून घेतात आणि झिरवांना सांगतात जरा हे असं करायचं तसं करायचं असं म्हणून झिरवाला सांगत असतात. आणि त्याच्यामुळे काय आहे, माझा जास्त संबंध येत नाही. कारण विषय असा आहे की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांनी मला सुरुवातीला, मी आता जेव्हा मंत्री झालो तेव्हा 15 दिवसामध्ये जरा 2-3दा मंत्रिमंडळात थोडं आमचे बोलाचाली झाल्या, तेव्हापासून ते सहजासहजी या अशा विषयांवर मला बोलवत नाही, चर्चा करत नाही माझ्याशी. ते थोडं इनडायरेक्टली काही गोष्टी करायचा प्रयत्न करतात, पण मी स्पष्टपणानं सांगितलंय सेक्रेटरींना, कुठलीही फाईल माझ्या परस्पर जाणार नाही, ती फाईल माझ्या थ्रूच गेली पाहिजे. आणि मग मी बोल्डपणानं काय फाईलवर लिहायचं मी लिहितो, जेणेकरून ती फाईल पुढे टिकली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं मी त्या पद्धतीने जात असल्यामुळे.